हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. सकाळची सुरुवात झालेली आहे आणि इकडे आमचे लाड बघा. सकाळची सुरुवात कशी झाली बघा आमची. कुठे गेली, कुठे गेली? अरे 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 अरे, काय करू आणि काय नको. कुठे गेली? अरे इकडे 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 ये, चल ये इकडून इकडून इकडून. हॅलो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ ना. अबे हे बघ, हे बघ, हे बघ ना, तू बघ ना, तू ए नाही बघायचं, बघ ना. हे बघ. हा बापरे बापरे वाघ, बापरे वाघ, बापरे बापरे वाघ. उ, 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 उ. चल पळ, लय लाडात नको येऊस, चल. <laughs> ओके, आणि आज मी ठरवलेलं आहे की तुम्हाला द्यायची आहे या घराची, या बंगलोची kitchen tour. ॲक्च्युली मला पूर्ण होम टूरच द्यायची होती, बट आत्ता सध्या नाही देऊ शकत आहे, खूप कामं बाकी आहेत ॲक्च्युली. तरी पण मी देणारच होते, बट खूप त्याच्यात वेळ जाणार आहे. कदाचित मी तो व्हिडिओ करून ठेवेल आणि दाखवेलसुद्धा नंतर तुम्हाला, बट आत्ता सध्या kitchen tour देऊन ठेवते, म्हणजे नंतर मग जेव्हा होम टूर देईल तेव्हा मग म्हणजे kitchen टूरला जास्त वेळ लागतो ना. तरीही मी क्विकमध्ये देणार आहे, जास्त डिटेलिंग दाखवत बसत नाही, कारण kitchenचं सुद्धा खूप काम बाकी आहे आमचं. शेल्फ वगैरे बनवायचं, ते मी सांगतेच तुम्हाला पुढे कुठे बनवायचं काय बनवायचं. तर आता सध्या माझं आवरण वगैरे सगळं झालेलं आहे, जे की आमचं रोजचं असतं, रेग्युलर असतं, तर ते झालेलं आहे. आणि मग तुम्हाला आता दाखवते kitchen माझं इकडचं कसं आहे ते, तर चला बघूया.
तर स्वागत आहे तुमचं या माझ्या kitchenमध्ये. तर हा आहे मेन डोर जो की घरातून येतो. आता मेन डोर का म्हणते, कारण या kitchenला, आमच्या kitchenला दोन डोर आहेत, एक बॅक साईडचा पण आहे. ओके, तर हा मेन डोर आहे आणि मेन डोरपासून समोरच तुम्हाला लगेच दिसेल हा सिक्स किंवा eight seater dining table, huge असा मोठा डायनिंग टेबल आहे आणि त्यावर तुम्हाला आता प्रचंड पसारा दिसत असेल. बट तो कशासाठी आहे की कालच वॉटर फिल्टर लावलेलं आहे आणि त्याचं कनेक्शन झालेलं नाही, त्यामुळे पिण्याचं पाणी वगैरे कळशी वगैरे भरून त्यावरच ठेवलेले आहे. सो हा आहे मेन डोर जिथून आपण आतमध्ये आलो. लगेच दाराला लावूनच एक चेअर असते आणि तिथून पुढं मग तो साडेचार फुटाचा आपला डायनिंग टेबल आहे. व्हिडिओमध्ये छोटा दिसत असेल पण तो मोठा आहे. ओके, त्यावर पोळीचा डबा असतो, एक व पाण्याचा जग असतो आणि फळांची टोकरी असते व्हाईट कलरची. सो तसं आहे. त्यानंतर या पूर्ण kitchenला चारही बाजूनी टाईल्स लावलेले आहेत, अगदी खालपासून वरपर्यंत. सो आणि आत्ता मी मुद्दामून ते पसारा काढत बसले नाही, कारण जसं आहे तसंच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. सो दरवाजापासून या बाजूला लगेचच स्विच बोर्ड लाईटचं आणि हा जो डोअर दिसतोय तो बॅक साईडचा आहे. तर खालपासून वरपर्यंत तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या क्रीमिश ऑरेंज आणि पर्पलमध्ये टाईल्स लावलेले आहेत. मध्ये तो पट्टा दिलेला आहे ना फ्लावरचा, तर सेम चारही भिंतींना त्याच प्रमाणामध्ये तो लावण्यात उंची प उंचीला तो लावण्यात आलेला आहे. हा आहे बॅक डोअर. बॅकडोअरला सुद्धा ग्रिल आहे, म्हणजे फुल ऑफ सेफ्टी. आमच्या माझ्या मला वाटतं आमच्या घराला पूर्ण बंगलोला जवळजवळ दहा ते बारा लॉक लावलेले असतात प्रत्येक डोअरला आणि रोज लावलेले असतात ते. ते आमच्या बाबांचं काम आहे, म्हणजे सेफ्टी एकदम ओके आहे. ओके, सो हे आहे असं दरवाजापासून लगेच उजव्या हाताला या बॅकडोरच्या साईडला लागूनच आपलं kitchen ओटा सुरू होतो. आणि kitchenला पण अशी मोठी अशी ही विंडो आहे, जेणेकरून व्हेंटिलेशन किंवा त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आणि खूप प्रकाश येतो आतमध्ये. त्यामुळे आत्ता व्हिडिओ तुम्हाला थोडासा क्लिअर नाही दिसणार, बट समजून घ्या तेवढं, कारण प्रकाश येतोय. ओके, सो हे आपण दिवाळीमध्ये आत्ताच घेतलेलं आहे वॉटर फिल्टर आणि त्याचंच कनेक्शन कालच बसून गेलेले आहेत. तर ते वायर्स वगैरे अजून लावले नाही, म्हणजे जॉईन नाही झालं, ते रेडी नाही झालं, फक्त युनिट लावले. हे दोन, एक कॉर्पोरेशनचा नळ आहे आणि एक आपल्या वरती टाकी आहे दोन, एक सोलरची आहे आणि एक नॉर्मल पाण्याची. सो त्याचा एक नळ आहे, जेणेकरून आपल्याकडे चोवीस तास पाणी असतं. सो या फिल्टरमुळे या सगळ्या गोष्टी इथं ठेवाव्या लागतात. सध्या एक स्टीलचं फिल्टर आहे, एक प्लास्टिकचं फिल्टर आहे, त्यातून आम्ही स्वयंपाकासाठी पाणी वापरतो, ते रेग्युलर इथंच असतं. आणि कळशी पाणी म्हणजे फिल्टरमधून काढलेलं पाणी असतं, प्यायचं पाणी, त्या भरून ठेवलेल्या आहेत. बट आता त्या आता त्या सगळ्या गायब होतील जेव्हा हे कनेक्शन होईल ना वॉटर फिल्टरचं तेव्हा. लगेचच या हाताला येऊया. खिडकीच्या समोरच आलेली आहे ही चिमणी, जी गॅस किंवा फोडणी दिल्यावर आपल्याला ती यूज करता येते. फोडणीचा वास घरभर पसरू नये म्हणून तिथल्या तिथं ही चिमणी सगळं एअर ओढून घेते. सो ही खूप युजफुल आहे आणि ही आमच्याकडे जवळजवळ आता सात आठ वर्ष झालं आहे, I think जास्तच असेल, पण मी एक अंदाजे सांगते सात आठ वर्ष. यामध्ये लाईटसुद्धा आहे आणि तीन पॉवर मोड आहेत, म्हणजे किती आपल्याला फास्ट आपण जेवण कोणत्या पद्धतीचं बनवतोय, किती फोडणी आपली जास्त होणार आहे त्यानुसार हे ॲडजस्ट करतो. पण एक म्हणजे फर्स्ट नंबरचं बटन दाबलं ना तर ती चालू होते आणि सेकंडवर तिचं पॉवर खेचण्याचं काम चालू होतं. सो ही वरच्या साईडनी काचेचं हिला आहे आणि बाकी स्टील. सो अशी ही छान अशी चिमणी आहे. त्याच्याच खाली लगेच आपली गॅसची शेगडी, तीन बर्नरची ही मोठी शेगडी आहे आपली. ओके, आणि ही आमची रोजच्या रोज ते सगळं काढून वगैरे आमचं स्वच्छ करणं असतं. आत्ताच माझं सगळं काम झालं आहे, स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. याच्या टाईल्स वगैरे एवढा भाग तरी रोजच्या रोज घासून पुसून घ्यावा लागतो. ओके, आणि ही जी नळी दिसतीये ना तर ती बाहेरच्या साईडला जातीये आणि नंतर मी तुम्हाला दाखवते की आमचं सिलेंडर वगैरेची व्यवस्था आम्ही कुठे केलेली आहे.
तर हा प्लॅटफॉर्म मग इतका बेसिंगपासून इथपर्यंत, तर हा प्लॅटफॉर्मसुद्धा रेड किंवा मरून कलरचा तुम्हाला दिसत असेल. तर तेही सासूबाईंच्या अभ्यासानुसार आणि मग कोणतं चांगलं आहे वास्तुशास्त्रानुसार त्या गोष्टी सगळ्या त्यांनी यावेळी बघून केलेल्या आहेत. कारण रिनोव्हेट केल्यानंतरचं हे kitchen आहे. पहिले या ठिकाणी आमचं बेडरूम होतं, आता ही पूर्व दिशेला योग्य दिशेला kitchen केलेलं आहे. इकडे लायटरसाठी आणि हात पुसण्यासाठी आपला रुमाल त्याची जागा आहे. त्यानंतर मिठाची बरणी आणि तेलाची बरणी या दोनच वस्तू तुम्हाला इथे दिसतील. मिठाच्या बरणीची जागा या बाजूला असते, ओके. आणि ही तेलाची बरणी नाही, सॉरी सॉरी तेलाची बॉटल. सर्दी खूप झालेली आहे त्यामुळे बोलण्यामध्ये थोडीशी गडबड होती आहे माझी. तर ही जी बॉटल आहे ना ती माझ्या फ्लॅटवर पण आहे माझ्या घरी, आणि इथे पण मीच ही घेऊन दिली होती यांना, ऑनलाईन आणलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल, कारण माझ्या मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये एकाने विचारलं होतं की ही बॉटल कशी आहे काय नाही, तर छान आहे, व्यवस्थित आहे, पूर्णपणे आतपर्यंत हात आपण घालू शकतो त्यामध्ये आणि स्वच्छ करू शकतो तेल संपल्यावर. त्याचं ऑइल डिस्पेन्सर आहे तेही खूप सुंदर आहे, झाकणसुद्धा आहे त्याला. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला हवं तर तुम्ही तिथं क्लिक करून ती परचेस करू शकता. ओके, सो एवढा हा भाग झाला आपला. आणि लगेचच हा जो kitchen ओटा आहे तो एल शेपमध्ये आहे. तर इथपर्यंत म्हणजे बेसिंगपासून तिकडे पिण्याचं पाणी वगैरे आणि तिथून पूर्ण असं एवढा आपला गॅसचा एरिया येतो. सो जेव्हा हे बेडरूम आमचं तोडलं होतं त्यानंतर हा जो ओट्याचा भाग दिसतोय ना तिकडे आमचे कबर्ड वगैरे होते आणि तेवढा तो भाग मग मोठं असं केलं गेलं, तोडून वगैरे kitchen मोठं केलं गेलं. आणि या साईडला आपले गॅजेट्स जे काही kitchen चे लागतात ते, सो तेही तुम्हाला मी एक एक करून दाखवते. सो वॉटर फिल्टर घेतलं त्याच दिवशी, म्हणजे मिक्सर घेतला. हा मिक्सर जो आहे तोही दिवाळीच्या दिवशी आपण घेतलेला आहे आणि उषा कंपनीचा आहे. याच्या डिटेल्स मी ऑलरेडी आपल्या म्हणजे आत्ता एक दोन व्हिडिओच्या मागे दिल्या असतील, भाऊबीजच्या दिवशी I think दिल्या असतील. सो त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हा मिक्सर कसा यूज होतो, काय याचं काय काय याबरोबर फंक्शन्स आहेत, कोणते कोणते म्हणजे मसाले, पीठ मळू शकतो, ज्यूस बनवू शकतो, या सगळ्या गोष्टी मी त्यामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, भाऊबीजेचा व्हिडिओ आहे तो. ओके, सो इकडे लाईट स्विच बोर्ड, तर वरच्या लाईटसुद्धा लागतात इथून जरा वेगळ्या प्रकारच्या. त्यानंतर एक्झॉस्ट फॅन लागतो, मिक्सर, इकडे बघा वरती, इथून वरती बरोबर मिक्सरच्या वरती हा एक्झॉस्टचा फॅन दिलेला आहे, तर याचाही वापर आधीमधी होतो. त्यानंतर एक्झॉस्टच्या शेजारीच ही मोठी अशी विंडो आहे, तर ही पण नवीन बांधकामाच्या वेळी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही मोठी विंडो जेणेकरून प्रकाश छान येईल, दिवसा लाईटची गरज पडणार नाही. आणि वरती या भागाला लाईट्स दिलेल्या आहेत वेगळ्या अशा या पोर्शनला, कारण एवढा पोर्शन वाढवला गेलेला आहे.
सो अशा दोन किंवा ती दोन लाईट्स आहेत या, थोड्याशा अशा डिम आपण कॅन्डल लाईट कसं करतो त्याप्रमाणे या लाईट आहेत, रात्रीच्या खूप सुंदर दिसतात. तर इकडे मिक्सर आणि हा स्टीमो आहे जो की आता खराब होत आलेला आहे, त्याचे वरचे भांडे जे आहेत ते. तर वरण भात रोजचं आमचं यामध्येच लागतं, रोजचं वर्षानुवर्ष. ओके, या साईडलाही पाणी तापवण्याची फक्त केटल आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात किचनवर त्या ठेवलेल्या आहेत तशाच. ओके, सो असं या बाजूने दाखवते पूर्ण असा हा एल शेपचा वरचा भाग तुम्हाला किचनचा मी पूर्ण दाखवते. ओके, आता त्यानंतर येऊया पुन्हा या बाजूला, ओट्याच्या खालचा भाग बघूया. थोडंसं मेसी असेल तर इकडे भांड्यांची जी जाळी असते ना ती ठेवलेली आहे बेसिंगच्या बरोबर खाली इकडे. आणि या साईडला आपल्याला जे लिक्विड साबण वगैरे जे काही लागतं ते सगळं इथे ठेवलेलं आहे. इथला भाग अजून म्हणजे करायचा आहे व्यवस्थित. तर लगेचच ओट्याच्या खाली आपल्याला चहाचे कप लागतात, तर ते कप आणि काही छोटे म्हणजे सगळं या पूर्ण खालपर्यंत कप्सच आहेत. या हाताला लगेचच छोट्या आणि मोठ्या प्लेट, आता मी तुम्हाला भराभर दाखवते, जास्त डिटेलिंग दाखवत बसत नाही. छोट्या प्लेटच्या खालच्या साईडला लगेच मोठ्या ताटांचं सेक्शन, जेवायला लागतात ते ताटं. लगेच या हाताला चमचे, सुरी, मोठे चमचे, कैची असं जे काय असेल ते कात्री वगैरे ते लागतं. म्हणजे ज्या पटापट आपल्याला लागतात ना स्वयंपाकाच्या वेळी काही असं कट करायला वगैरे गोष्टी, सुरी वगैरे, चमचे, तर ते असे भराभर भराभर म्हणते ते असे इथे ठेवलेले आहेत व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून इकडे तिकडे धावपळ नको, कधी आपला हात खराब वगैरे असतो तर पटकन त्या इथे भेटतात. यानंतर तेल आणि मिठाचीच बरणी तुम्हाला इथे दिसत असेल तर त्याच्याच खालच्या हाताला एक कप्पा केलेला आहे, एक ड्रॉवर केलेला आहे. आणि तिथे ट्रॉली नव्हती बसवता येत कारण तो पोर्शन छोटा आहे, तर इथे अशा प्रकारची ती मांडणी आणली होती आणि ती बसवली. आणि त्यामध्ये बघा आपल्याला घरामध्ये खूप साऱ्या लेडीजला वस्तू लागतात, चहा साखराचे चहा साखरेचे डबे, मसाल्याचा डबा, नंतर उरलेलं जिरे, मोहरी, तुपाचे डबे, तेलाचे डबे एक्स्ट्राचे, नंतर जे असतं ना चटरपटर सोडा, ओवा, आणखी एक्स्ट्राच आपल्याला लागतात बरण्या वगैरे ठेवायला छोट्या छोट्या, तर त्या सगळ्या या पोर्शनमध्ये आहेत आणि त्या पटकन हाताशी भेटतात आणि त्या रोजच्या रोज तिथंच ठेवल्या जातात. वरती इथे का आत्ता तरी तुम्हाला ते मॅच बॉक्स वगैरे दिसत असेल, तेही नसतं जेव्हा सासूबाई घरात असतात. ओके. <laughs> या हाताला चहाचे वगैरे पातेले, नंतर छोटे मोठे डबे, टिफिन्स वगैरे इथे त्याच्या खालीच, कारण कोणाला काही द्यायचं असेल तर पटकन तिथे. आणि या खालच्या सेक्शनमध्ये काचेच्या बरण्या आहेत आणि त्यामध्ये आपले जास्तीचे मसाले म्हणजे मिरची मसाला, गरम मसाला जे आपण वर्षभराचा करून ठेवतो, हळद, तर ते सगळं या बरण्यांमध्ये ठेवलेलं आहे, या मोठ्या मोठ्या बरण्या आहेत. त्याच्या शेजारीच लगेचच मग कढईचं सेक्शन आणि छोटे छोटे आपले असतात ना बाउल्स, वाडगे असं म्हणतो आपण, तर ते आहे. तर या सगळ्या कढया इथं ठेवलेल्या आहेत. तर छोट्या कढया वरच्या शेल्फमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि शक्यतो जे जड आहे ना सामान ते आम्ही सगळ्यात शेवटच्या ट्रॉलीमध्ये ठेवतो, कारण मग ट्रॉली पण लवकर खराब होत नाही. ही सगळं क्रॉकरीचा भाग आहे. तर यासाठी आम्हाला अजून जागा बनवायची आहे, म्हणूनच मी आधी सांगितलं होतं की इथे जे आहे ना पूर्ण शेल्फ येणार आहेत. अजून फक्त आम्ही याचं बांधकाम किंवा या गोष्टी पूर्ण केल्यात, पण इंटिरियर अजून झालेलं नाही आहे, हॉलमधलं सुद्धा आणि किचनमधलं सुद्धा. सो इकडे शेल्फ वगैरे आल्या की सगळी क्रॉकरी वगैरे तिकडे वरती जाईल आणि हे जे ट्रॉलीचे अजून कप्पे आहेत ते रिकामे होतील. मोठे मोठे भांडे, जसं की मी आधीच सांगितलं, कढया, मोठे वाडगे, पीठ मळायचं सामान, भांडे, ते सगळं खालच्या शेल्फमध्ये. आता हे झालं. लास्ट आपण बघूया यामध्ये. तर यामध्ये आहे पोळीचं जे आपल्याला लागतं, म्हणजे पोळपाट, लाटणं, पोळीचं पीठ लावण्याचं, तर त्या सगळ्या गोष्टी. सोबतच पोळीचे कापड, म्हणजे आपण पोळपाटाखाली ठेवतो ना ते, चाळण्या वगैरे, तर त्या आहेत. आणि हे सगळे हलके फुलके आहेत, जास्त जड नाही आहेत, तर ते एकदम हातासरशी आपल्याला भेटायला पाहिजेत म्हणून. नंतर एक्स्ट्राचे कापड आपल्याला लागतं हात पुसण्यासाठी, ताटं पुसण्यासाठी, तर ते सगळे इकडे साचून ठेवलेले आहेत. एक्स्ट्राच्या पिशव्या वगैरे आहेत काही, तर त्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. त्याच्या खाली लगेचच इकडे आहे पिठाचा डबा, म्हणजे जे पोळीचं सेक्शन आहे ते एकाखाली एकच लावलेलं आहे. पिठाचा डबा, एक्स्ट्राचं पीठ, त्यानंतर या साईडला एक्स्ट्राचं जे आपलं किराणा मालाचं सामान असतं. आणि हा हे सेक्शन म्हणजे ही जागा रिकामी केली ती नवीन मिक्सरचे भांडे आहेत ना ते सगळे इकडे ठेवण्यात आलेले आहेत. ओके, तर असं हे पूर्ण होतं ट्रॉलीचं सेक्शन. तर तुम्हाला एकदा फुल लुक दाखवते आपल्या किचनचा, हा या बाजूचा. सो असा एल शेपमध्ये असा मस्त आपला kitchen. तर इकडे आहे आता या बाजूला आपलं फ्रीज. ओके, डायनिंग टेबलच्या समोर आहे फ्रीज. आणि त्यानंतर एक आतमध्ये असं म्हणजे पॅसेज मिळाला, जागा मिळाली. तुम्ही पाहू शकता भिंत जिथे संपती आपली ते फ्लावर्सची डिझाईन, तिथून आतमध्ये असा कप्पा एक मिळाला. आणि तिकडे आम्हाला मस्त असे आपले जे मोठे डबे असतात, मांडणी म्हणतो ना आपण, मांडणी ठेवतो आपल्या किचनमध्ये, तर ती न ठेवता अशा प्रकारे एक सेक्शन मिळालं. तिकडे मग आम्ही काय ते टाकून घेतले सगळे ते कडप्पे, आणि त्यानुसार मग तिकडे मोठे मोठे भांडे, सगळे मोठे डबे ते सगळे मावले गेलेले आहेत. एक्स्ट्राचा आपला जो किराणा असतो तो, एक्स्ट्राची भांडी असतात ती सगळी यामध्ये मावलेत. आता सगळं फराळांचे डबे भरून ठेवलेले आहेत. तर इकडे पण टाईल्स लावले आहे वरपासून खालपर्यंत. सो कुकर वगैरे मोठे मोठे जे काही सेक्शन असेल, डबे असतील ते सगळे इकडे मावलेत. आता याला कदाचित आम्ही भविष्यात डोर करून घेणार आहे. कांदे बटाट्याचं पण इकडंच ठेवलेलं आहे. म्हणजे जास्त मग किचनच्या साईडला पसारा दिसत नाही किंवा जास्त गर्दी गर्दी अशी भांड्यांची दिसत नाही. आता वरच्या बाजूला दाखवते तुम्हाला हा बॅक डोर आणि वरच्या बाजूला आहे अशा प्रकारे सीलिंग करून घेतलेली आहे. सो थोडंसं मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे असं टाईल्सला येल्लो आणि ब्राईट कलर दिलेला आहे मध्ये ऑरेंजेस. ओके, आणि लाईट्स आहेत चार मोठ्या मोठ्या, सो इनबिल्डच आहेत त्या, आणि त्या बाजूला दोन लाईट्स. तर अशा प्रकारे हे किचनचं सीलिंगचा पण भाग होता आणि हे आपलं पूर्ण kitchen फॅनसुद्धा बसवण्यात आलेलं आहे. म्हणजे उन्हाळ्यात गरमी वाटली तरी पण सगळं छानपैकी तिथल्या तिथे. ओके, सो असा काहीचा प्रकार आहे. थोडं मी लाईट ॲडजस्ट करत होते, इकडून शूट घेऊ का तिकडून घेऊ, कारण प्रकाश खूप येतो बाहेरून त्यामुळे. ओके, सो आता मी तुम्हाला नेते बॅक साईडच्या डोरला आणि तिकडे काय आहे तेही तुम्हाला दाखवते. चला जाऊया बाहेर. तर बाहेर आलेलो आहोत आणि इकडे सुद्धा मग एक दोन पायऱ्या आणि त्यानंतर थोडंसं खाली आहे. इकडे पण आपण फरशी वगैरे ते लावून घेतलेलं आहे आणि या बाजूने आपलं फ्रंट आहे, म्हणजे इकडे आपण बाहेर जाऊ शकतो पुढच्या बाजूला. ओके, तिकडून मग आमची कामवाली बाई वगैरे ते हे सिमेंटचं जे कंपाऊंड आहे तेही नव्याने करून घेण्यात आलेलं आहे. म्हणजे बंगलोच्या चारही बाजूनी कडेकोट बंदोबस्त. इकडे ही बॅक साईडची विंडो, वरती असं ते शेड लावलेलं आहे जेणेकरून आम्हाला कपडे पावसाळ्यात वगैरे वाळत घालायला टेन्शन नाही. थोडासा पसारा आहे, काही जुन्या गोष्टी आहेत त्या मागे पडलेल्या आहेत. आणि हे जे सेक्शन दिसते ना तुम्हाला लॉक लावलेलं, तर यामध्ये आतमध्ये आहेत सिलेंडर. ती नळी दिसत असेल तुम्हाला जर, हे बघा, तर म्हणजे आतला जो आपला गॅस आहे, शेगडी आहे, त्याची नळी इकडे बाहेर आलेली आहे आणि त्याला फुल सेफ्टी केलेली आहे. लॉक लावूनच ठेवतो आम्ही नेहमी. आणि असं पत्र्याचं काय म्हणतात लोखंडाचं ते श केलेलं आहे कप्पा आणि त्यामध्ये आपले तीन एक सिलेंडर असतात. ओके, तर हे बाहेरच्या साईडलाच आहे. तर अशा प्रकारे पुन्हा आता जाते मी आतमध्ये आणि बस हे होतं माझं छानसं kitchen.
तर असं आहे आमचं kitchen या घराचं, या बंगलोचं. तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्विकमध्ये दाखवलं आहे, जास्त काही डिटेलिंग देत बसले नाही, कारण अजून बरंचसं काम बाकी आहे आमचं. इकडे जे आहे ते शेल्फ वगैरे येणार आहेत आणि जेव्हा मग पूर्ण काम होईल, छान होईल. बहुतेक ही जी मांडणी आहे ना ती अशी आतमध्ये आहे, तुम्हाला जर समजत असेल तर खूप आतमध्ये आहे ती अशी. तर त्याला पण दरवाजा वगैरे डोर येणार आहे. तर त्या गोष्टी जेव्हा होतील ना, लवकर नाही होणार, कारण आता सध्या खूप रश चालू आहे, बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. सो ते नाही होणार आहे लवकर, पण जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेल. ओके, तुला घ्यायचं तर घे अजून जेवण. ओके, तर असं होतं हे kitchen. कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब. चला पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत उद्याच. Bye bye.